औरंगाबादमध्ये सध्या आयकर विभागाची छापेमारी सुरू आहे आणि अशी एक व्यक्ती आहे जिच्या घरी पस्तीस तास आयकर विभागाचे अधिकारी ठाण मांडून बसलेत. नुसते बसले नाहीत तर मुक्कामी राहिलेत. मी बोलतीये उद्योजक सतीश व्यास यांच्याबाबत आणि आता आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत सतीश व्यास यांच्या राजकीय कनेक्शन विषयी. सतीश व्यास हे नाव औरंगाबादकरांना नवीन नाही. सतीश व्यास यांचा आणि कुटुंबाचा सुद्धा मूळ व्यवसाय खरं तर रेशनिंगचा. त्यांचं स्वस्त धान्याचं दुकान औरंगाबादमधल्या पांढरीबा या भागामध्ये आहे. त्या व्यतिरिक्त मागच्या काही वर्षांपासून व्यास कुटुंबीय इतर व्यवसायांमध्ये सुद्धा कार्यरत आहेत, जसं की हॉटेलिंग किंवा त्यांचे पेट्रोल पंप सुद्धा आहेत. या व्यतिरिक्त व्यास कुटुंबियांमधले काही सदस्य हे पॉलिटिकली ऍक्टिव्ह आहेत. सतीश व्यास यांचा मुलगा असलेले मिथुन व्यास हे युवा सेनेमध्ये कार्यरत आहेत, तर पुतण्या पप्पू उर्फ राजेश व्यास यांनी यापूर्वी नगरसेवकाची निवडणूक अपक्ष लढवली होती आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांनी घेतलेल्या भरघोस मतांमुळे चंद्रकांत खैरे यांच्या पुतण्याला पराभव पत्करावा लागला. व्यक्तिशः सतीश व्यास कधीच राजकीय व्यासपीठावरती दिसून येत नाही. असं असलं तरी सध्या त्यांच्या घरी म्हणजे अर्थात ज्योतिनगर भागामधल्या घरामध्ये आणि इतर तीन ठिकाणी सुद्धा आयकर विभागाने धाडी टाकलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी चौदा अधिकारी आहेत. बाहेर पोलिसांची मोठी कुवक बंदोबस्तात आहे. व्यास यांच्या घरावरती याच्या धाडी टाकण्यात आलेल्या आहेत. राजस्थानमध्ये जो मिड डे मील घोटाळा जो समोर आलेला आहे, माध्यान्ह योजना घोटाळा समोर आलाय, त्याच्याशी संबंधित असल्याचं बोललं जातंय, मात्र त्याबाबत अधिकृत दुजोरा अजून तरी नाही. या व्यतिरिक्त जाता जाता अजून एक माहिती म्हणजे युती सरकारच्या काळात व्यास यांनी अंगणवाड्यांना धान्य सुद्धा पुरवलेलं आहे. मोठ्या प्रमाणावरती राज्यामधल्या अंगणवाड्यांशी धान्य पुरवण्याचं काम व्यास यांच्याच दुकानातनं झालेलं आहे, अजूनही काही ठिकाणी सुरू आहे. आता व्यास यांचा या राजस्थानमधल्या घोटाळ्याशी काही संबंध आहे का आणि आयकर अधिकाऱ्यांना धाडीत नेमकं काय सापडतं हेच बघावं लागेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी Sarkarnamaला फॉलो करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.